माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणारा महामानव भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त कोटी कोटी प्रणाम.
कधी होतील भीमा भेटी गाठी, भीमा घे पुन्हा जन्म तो या दिनांसाठी.
तर आपलं नाव काय?
माझं नाव ॲडव्होकेट दीपक सोनावणे आणि आम्ही भाकर फाउंडेशन आणि पॅड स्कॉटच्या वतीने गेले 3 वर्ष झाले Chaityabhumi ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिदिनानिमित्ताने लाखो लोक इथे येत असतात आणि अशा वेळी मोठ्या प्रमाणात महिलासुद्धा येत असतात.
ॲडव्होकेट दीपक. हो,
नाही तर गेल्या 3 वर्ष झाले आम्ही इथल्या हजारो महिलांना सॅनिटरी पॅड देतो.
कारण उद्या आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आणि आपण त्यांचा हा महापरिनिर्वाण दिन इथे आपण तयारी बघायला आलो आहे की लोक कसे आलेत, त्यांची कशी उठाबस आहे आणि सर्व कसे आलेत आणि त्यांची सोय बघूया. तर चला, महामानवाच्या या महान कारकिर्दीनंतर खूप वर्षानंतरही लोक इथे येतात. तर चला, आजचा हा ब्लॉग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासाठी. तर मित्रांनो, मन थक्क करणारं वातावरण आहे. जर तुम्ही माझ्या पाठी बघत असाल तर आपले भीम अनुयायी सर्वजण येत आहेत आणि मीही एक भीम अनुयायी म्हणून त्यांच्यासोबत एक इन्क्लूड झालो आहे. तर माझा हा एकच विचार आहे या व्हिडिओ मागचा की माझ्यासोबत तुम्हालाही जर येता जमत नसेल तर माझ्यामुळे हा ब्लॉग तुम्ही बघा. माझ्यासमोर जर तुम्ही बघत असाल तर आज 5 तारीख आहे आणि समोरून जर बघत असाल तर दादर स्टेशनकडनं सर्व भीमा अनुयायी जनसमुदाय आणि पूर्ण समुद्राच्या लाटा आपल्या बाजूने येत आहेत आणि हे फक्त महामानवाच्या त्या कारकिर्दीमुळे आणि महामानवाच्या त्या अथक प्रयत्नांमुळे आज हे जे शक्य होऊ शकलं आहे. तर त्या महामानवासाठी आज आपली जनता, आपले भीम अनुयायी सर्व येत आहेत. इथं BMCचं काम पण चांगल्या प्रकारे चालू आहे आणि स्वच्छता बघाल तर खूप चांगली अशी स्वच्छता ठेवली आहे चारी बाजूनी. ज्याला जशी मदत करता येईल, ज्याला जसं आपल्या परीने सर्वांसाठी करता येईल, तर ह्या सर्वांसाठी इथे काही उपक्रमही करण्यात आले आहेत. तर हे चांगल्या प्रकारे एक सॅनिटरी नॅपकिन हे लोकांना देत आहेत. हा छानच उपक्रम आहे कारण की फुकटमध्ये सर्वांना देत आहेत ते.
हा छान उपक्रम आहे, मला खूप छान आवडला हा उपक्रम. तर आपलं नाव काय?
माझं नाव ॲडव्होकेट दीपक सोनावणे आणि आम्ही भाकर फाउंडेशन आणि पॅड स्कॉटच्या वतीने गेले 3 वर्ष झाले Chaityabhumi ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिदिनानिमित्ताने लाखो लोक इथे येत असतात आणि अशा वेळी मोठ्या प्रमाणात महिलासुद्धा येत असतात आणि या महिलांना शौचालय आहे, जेवणाची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था आहे, पण नैसर्गिक म्हणजे मासिक पाळी आणि मासिक पाळी जर अचानक आली तर त्यांनी सॅनिटरी पॅड कुठून आणायचं हा प्रश्न उभा राहतो, कारण इकडचे मेडिकल नाही आहे, इथल्या सुविधा पण तशा नाही.
ॲडव्होकेट दीपक. हो.
तर गेल्या 3 वर्ष झाले आम्ही इथल्या हजारो महिलांना सॅनिटरी पॅड देतो की जेणेकरून मासिक पाळी आली की ते वापरू शकतात किंवा 3 ते 4 दिवसासाठी ते इथे स्टे करायला येतात. तेव्हा दगदग असते त्यांची, तर पुढची जी डेट असते कधी कधी ती लवकर पण येऊ शकते. त्यामुळे हा पॅड वाटून पॅडचा अवेअरनेस करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही अभिवादन करतो.
तर मित्रांनो, हा छानच उपक्रम होता आणि खरंच एवढ्या गर्दीमध्ये आणि एवढ्या जर लांबून लोकं येत असतील तर महिलांची सुरक्षा आणि महिलांची काळजी घेणे हे आपलं काम आहे आणि हेच आंबेडकरांनी आपल्या कामातनं करून दाखवलं आहे, त्यांना आरक्षण देऊन आणि सर्व गोष्टी देऊन. तर त्यांच्यासाठी हा छानच उपक्रम वाटला आणि त्यांनी जे सांगितलं ते खरंच खूप उत्तम होतं. तर चला, अजून खूप काही इथे सामाजिक कार्य गोष्टी असतात, सामाजिक गोष्टी असतात, त्या तुम्हाला हळूहळू दाखवेन. तर चला दाखवूया, आजचा आढावा देतो तुम्हाला. इकडे काही इंटरव्ह्यूज चालू आहेत. भीमा अनुयायी आपले येतच आहेत सगळे आणि ह्या बाजूला सगळे असे स्टॉल्स लागले दोन्ही बाजूनी, जिथे तुम्हाला सर्व प्रकारची पुस्तकं भेटतील. तुम्हाला माहितीच असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं पूर्ण आयुष्य हे शिक्षणासाठी दिलेलं. ते जोपर्यंत जगत होते तोपर्यंत ते शिक्षण घेत होते आणि आपल्या समाजाला घडवत होते. तर त्यांच्या ह्या विचारांसाठी आणि कार्यासाठी सर्वजण इथे येत असतात. तर तुम्हाला हा ब्लॉग पूर्ण बघायला लागेल, कारण की जे जे इथे असेल ते मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. ते छान छान अशा फ्रेम पण असतात, तुम्हाला जशी पाहिजे फ्रेम तशी इथे भेटेल तुम्हाला. इथे तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, साहित्य, तुमच्या घरच्या वस्तू, तुम्हाला मेडिटेशनसाठी लागणारं सामान, तुमचे विचार कौशल्य वाढवण्यासाठी लागणारी पुस्तके, अशा सर्व प्रकारच्या वस्तू इथे या दिवशी उपलब्ध असतात. ते फक्त आपल्या समाजाला प्रबोधित करण्यासाठी या गोष्टी असतात की आपल्या लोकांनी ती पुस्तकं वाचावी, शिक्षण घ्यावं आणि त्यातून घडवावं, हेच त्यामागचा उद्देश असतं.
बर तू काढ.
The symbol of knowledge. खूप छान मोठ्या मोठ्या फ्रेम आहे तिथे. उद्धरली कोटी कोटी भीमा तुझ्या जन्मामुळे. खरंच life should be great rather than long. ह्याची प्राइस काय? 28,500. सगळे पितळेचे आहेत. मग पंचधातू. आणि उभीवाली 11,500. खूप छान आहेत, पंचधातूचे आहेत सगळे. अच्छा, हे यांचं कार्ड आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईन मी. आज आहे मित्रांनो 5 तारीख आणि आता वाजले आहेत 5, तरी पण खूप लोक ह्या ठिकाणी आलेत. आता रात्रीपर्यंत खूप लोक येतील, म्हणजे इथे पाय ठेवायला जागा नसेल.
जे बाहेरून बाहेरून म्हणजे अमरावती साईड, कोकण साईड या सगळ्या साईडने जे लोक आले आहेत, म्हणजे ते 2 दिवस आधी 3 दिवस आधी येत असतात, तर त्यांच्यासाठी खास करून ही जेवणाची राहण्याची सोय येथील BMC करत असते आणि येथील छोट्या छोट्या संघटना करत असतात. तर त्यांच्यासाठी ही जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची सोय केलेली असते. तर छान अशी सोय केलेली आहे आणि लोकही त्याचा खूप पुरेपूर उपयोग करून घेत आहेत. ही पूर्ण अशी भोजनाची लाईन आहे आणि म्हणजे असं नाही की एकाच ठिकाणी जेवण भेटेल किंवा नाश्ता भेटेल, तर प्रत्येकाने आपापल्या संस्थेनुसार छोट्या छोट्या संस्था किंवा BMCने प्रत्येकाने आपापले सर्वांसाठी भोजनाची सोय केली आहे. तर तिथे तिथे जाऊन तुम्ही असे लाईन लावू शकता. इथे सर्व जेवणारे आहेत तरी स्वच्छता बघा, कारण की BMCने इथे समोर असे डस्टबिन ठेवलेत आणि त्या डस्टबिनमध्ये सर्व जेवण वगैरे सर्व व्यक्ती टाकत आहेत आणि खूपच चांगली गोष्ट आहे. साफसफाई पण एकदम रेग्युलर चालू आहे, कारण की छोट्या छोट्या वस्तू पण इथे उचलल्या जात आहेत आणि हे BMC कडनं होत आहे, तर खूपच चांगली गोष्ट आहे. पोलीसही आपले कार्य खूप चांगल्या पद्धतीने पार पाडत आहेत आणि सर्व पद्धतशीर चाललेलं आहे. आता तुम्हाला मी इथे त्यांच्या जेवणाची राहण्याची सोय दाखवली, तर उत्तम प्रकारे अशी सोय केली आणि लोकही तेवढे स्वच्छतेने ते सर्व पाळत आहेत. तुम्हाला क्लीननेस दाखवला, सर्व दाखवलं. तर असंच उद्यापर्यंत राहू द्या आणि असेच शिवाजी पार्क स्वच्छ ठेवूया आपण आजच्या दिवशी, कारण की आपला महामानव हा कधी घाणीत राहिला नाही, तो आपल्याला घाणीतून स्वच्छतेकडे आणि चांगल्या ठिकाणी घेऊन आलाय. तर आपलीही ती जबाबदारी आहे की आपण इथे सर्व स्वच्छ ठेवलं पाहिजे आणि खूपच छान वाटलं ते बघून. लोक काही जण आपली प्रायव्हेट गाडी पण घेऊन आले, सर्व ट्रेनने आलेत आणि समोर तयारी चालू आहे उद्याची. इथे खूप भला मोठा असा स्टॅच्यू लागतो गौतम बुद्धांचा आणि आंबेडकरांचा आणि इथेच सर्व पाया पडतात शिवाजी पार्कात आल्यावर. आणि खूपच छान अशी सोय चालली आहे आणि सर्व सामान आणि हे पूर्ण आता रात्रीपर्यंत रेडी होईल. रात्री 12 नंतर इथे पण दर्शन सुरू होईल. आपले मनोजभाई संसारे इथे आले सर्व तयारी बघायला आणि इथे आल्यानंतर तर पटापटच सर्व होतं. तर तयारी इथे चांगली चालू आहे आणि नंतर मग इथे पूर्ण असं रात्री पूर्ण पॅक असेल, इथे चालायला जागा नसते रात्री 12 नंतर. तुम्हाला आता पुढे यांची राहण्याची सोय दाखवतो, तरी पण इथे सर्व असं पूर्ण कुठेही राहू शकता तुम्ही. पुढे टेंट बांधले, ते टेंट दाखवतो तुम्हाला, ते राहण्याची सोय वगैरे.
किरण शेळके, किरण शेळके, तुमचे बंधू तुमची इथे वाट बघतात. टॉवर क्रमांक 2 जवळ संपर्क करायचा आहे. किरण शेळके. आता समोर छान असे गाणे चालले आहेत आणि हे जे गावावरनं आले आहेत लोक आणि लांबून लांबून आले आहेत त्यांच्याकडून हा छोटासा असा करमणुकीचा कार्यक्रम असतो. पण आंबेडकरांचे गाणे म्हणजे जिव्हाळ्याचा आपला विषय असतो. तर चला तुम्हाला दाखवतो आता ते गाणे.
आणि हो की तुझ्या ताई होती बाबा ती बात आमची नाही, दिसही नाही आमचा आणि राहत आमची नाही. जरी आम्ही आज आकाशाला भिडलो पण तुझ्या पाय धुळीची अवकात आमची नाही. कधी होतील भीमा भेटी गाठी, भीमा घे पुन्हा जन्म तो या दिनांसाठी.
घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी, भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी.
हो कधी होतील भीमा भेटी गाठी, कधी
कधी होतील भीमा भेटी गाठी,
भीमा
घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी, भीमा घे पुन्हा जन्म तू या दिनासाठी.
तुझ्या शब्दावरती, तुझ्या शब्दावरती, तुझ्या शब्दावरती सारे हे मरणारे, तुला खांद्यावरती उचलून धरणारे,
तुला खांद्यावरती उचलून धरणार, तुला खांद्या अरे पुन्हा तुझा होतो विमान पुन्हा पुन्हा माणसाचं आणलं. आता तरी ध्यानी धर वेड्या, आता तरी ध्यानी धर रे, आता तरी ध्यानी धर वेड्या, आता तरी ध्यानी धर रे. येता जाता पहिला jai bhim कर वेड्या jai bhim कर, येता जाता पहिला jai bhim कर वेड्या jai bhim कर.
येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर.
खंडोबा मसोबा दगडाला पूजतोस, अरे खंडोबा मसोबा दगडाला पूजतोस, आणि मनावरून भीमाला भजतोस, मनावरून भीमाला भजतोस. बापाचं नाव घ्या भीती कुणाची, बापाचं नाव घ्या भीती कुणाची, लाज लाज सोड आता आपल्या मनाची. अरे रक्ताची ठेवतो कदर वेड्या, मग सारा विसर रे. अरे मग सारा विसर वेड्या, मग सारा विसर रे. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर.
येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर.
संजय सर हा कुठे गेला, संजय सर हा कुठे गेला, माणसानं मानाची परवाना त्याला, अरे माणसानं मानाची परवाना त्याला. भीमाचं मन म्हणजे अभिमान धरतो, भीमाचं मन म्हणजे अभिमान धरतो, भेटायला त्याला पहिला जय भीम करतो. रक्ताची ठेवतो कदर वेड्या, रक्ताची ठेवतो कदर रे, रक्ताची ठेवतो कदर वेड्या, रक्ताची ठेवतो कदर रे.
येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर. येता जाता पहिला जय भीम कर वेड्या जय भीम कर.
ये भीमा लवकर कसं वाटला तुम्हाला हा लोकल म्हणजे आपल्या मातीतल्या माणसांचा आवाज? तुम्हाला तर खूपच आवडला. आणि अशी गाणी खरंच हीच त्यांनी स्वतः गाणी लिहिलेली असतात आणि ती गाणी खूपच आवडली मला. आणि मी जातच असतो, जर मला ज्या असं ऐकायला भेटत असेल तर मी नक्की तिथे जातो आणि व्हिजिट करतो, कारण की हा आपल्या मातीतला आवाज आहे आणि आपला आवाज आहे. अशी टेंटमध्ये इथे पूर्ण अशी राहायची सोय केली आहे लोकांची. आता तुम्हाला देतो मी पूर्ण असा शिवाजी पार्कचा पूर्ण व्ह्यू, जिथून स्टार्ट होतो आणि एंडपर्यंत.
तर मी सागर कदम यांच्याकडून सर्वांना सविनय jai bhim आणि असा जय भीमचा नारा आपल्या सर्व अनुयायांमध्ये आहे आणि त्याच उत्साहाने ते आपल्या महामानवाच्या परिनिर्वाण दिनी इथे आले आहेत. तर त्यांची सोय करणे ही आपली एक जबाबदारी आहे. मुंबईत राहणारे म्हणून आपली तर मेन गोष्ट आहे त्यांची सोय करणं आणि तीच गोष्ट इथे चांगल्या प्रकारे घडताना दिसत आहे. त्यामुळे मी खूपच खुश आहे आणि असंच दरवर्षी इथे अनुयायी येतील आणि आपल्या महामानवाचं दर्शन घेतील. उद्या आहे 6 December महापरिनिर्वाण दिन आणि आज आहे 5 तारीख. तर आजच लाईनीला सुरुवात झाली आहे. ते तुम्हाला बाहेर गेल्यावर मी लाईन दाखवतो की कशा प्रकारे ती लाईन आतापासूनच सुरुवात झाली आहे आणि ती कंटिन्यू उद्या राहील आणि त्यानंतरही राहील. तर आलेल्या सर्व अनुयायांचं आपण काळजी घेतली पाहिजे आणि सर्वांना सांभाळून घेतलं पाहिजे. तर चला तुम्हाला दाखवतो पुढील प्रवास. इथे मेडिकल इमर्जन्सी उपलब्ध आहे. या ठिकाणी काही इमर्जन्सी आली, काही मेडिकल सुविधा लागली तर इथे डॉक्टर, ॲम्ब्युलन्स सर्व असं उभं आहे. तुम्ही जर मुंबईत राहणारे असाल तर बाहेर आलेल्यांना खरंच मदत करा. त्यांना काही समजत नसेल तर समजावा आणि त्यांना जर काही गैरसोय असेल तर त्यांना सोय ती करून द्या. आणि हीच आपल्या महामानवाला वंदना आहे. तर सर्वांनी त्याच्यामध्ये हातभार लावा आणि आपल्या जनतेला, अनुयायांना सपोर्ट करा. हे प्रत्येक ठिकाणी असे मोठमोठे इथे प्रत्येक ठिकाणी असे मोठमोठे स्क्रीन लावण्यात आले आहेत, जिथून तुम्हाला Chaityabhumi चं दर्शन घडवलं जाईल आणि तुम्हाला लाईव्ह दर्शन दिलं जाईल. हे दादरमध्ये प्रत्येक ठिकाणी असे लाईव्ह स्क्रीन लावलेले आहेत. आपल्याला आता Chaityabhumi त जाता येणार नाही, कारण की तिथे पूर्ण असं स्ट्रिक्ट केलं आहे, कारण की ते दर्शन उद्याच चालू होणार आहे आणि वंदना द्यायला भेटणार आहे, त्यासाठी आज बंद करायला ठेवलं आहे.
10 नंबर असं नाही देई ना, का घरला नाही का काय ड्रापाच्या ड्राप.
इथे तुम्हाला प्रत्येक रोगावरती आणि प्रत्येक दुखण्यावरती इथे डॉक्टर्स आहेत आणि इथे सर्व सेफ्टी आहे. तर इथे येऊन तुम्ही प्रत्येक रोगावरती उपचार घेऊ शकता, विनामूल्य आहे ते पण. शिवाजी पार्कमधली व्यवस्था खूपच छान आहे आणि सर्वांना त्याचा लाभ भेटतो आहे, हे आपण बघितलंच. आता आपण बघूया थोडं दर्शनाची लाईन, वंदन द्यायची लाईन. तर चला तुम्हाला दाखवतो. आता होत आले आहे संध्याकाळ आणि आता आहे उद्याची वाट. तर तुम्हाला आताच या रस्त्यांवरती जनसमुदाय, अनुयायी दिसत असतील. तर गर्दी आताच सुरू झाली आहे.
इथल्या रांगेची व्यवस्था पण एकदम उत्तम पद्धतीने केल्या आहेत. स्वयंसेवकही आहेत, पोलीसही आहेत आणि सर्व ह्या आपल्या अनुयायांना मदत करण्यासाठी, सहकार्यासाठी तत्पर आहेत आजच्या दिवसापासूनच, कारण की जनसमुदाय यायला लागलाय. आता जे बघितलं ती Chaityabhumi होती. आता तिथे आपल्याला जायला, एंटर करायला स्ट्रिक्टली हे आहे, कारण की स्ट्रिक्ट केलं आहे तिथे आणि लोकांची गैरसोय होऊ नये, तिथे चिंगराचिंगरी होऊ नये म्हणून ते बंद केलं आहे. एकत्र लाईनीतच सोडतात सर्वांना, ते तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, लाईन आत्तापासूनच सुरू झाली आहे. महामानवाचे दर्शन, वंदना द्यायला ही लाईन आतापासूनच सुरू झाली आणि त्याची सोय करताना हे आपले मुंबई पोलीस आणि आपले स्वयंसेवक, भिन्न अनुयायी स्वयंसेवक, आपल्यातल्या छोट्या छोट्या संस्था या सर्व त्यांना मदत करत असतात आणि आपली मुंबई पोलीस, महाराष्ट्र पोलीस तत्पर असते सर्व गोष्टींसाठी. हा आहे आपल्या महामानवाचा जनसागर, भीम अनुयायी. प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्र पोलीस आहे, मुंबई पोलीस आहे आणि आपले स्वयंसेवक आहेत. ते पूर्णपणे काळजी घेत आहेत की इथे काहीही अनुसूचित प्रकार घडू नये आणि सर्वांची गैरसोय होऊ नये. तुम्ही बघत असाल माझ्या पुढे मुंबई पोलीस चालले आहेत आणि ते पूर्ण निगराणी करतायत आणि हे 24 तास चालू राहील अशाच प्रकारे. आता होत चालले संध्याकाळ, त्याप्रमाणे आता जनसमुदाय वाढायला लागलाय. तुम्हाला जर शिवाजी पार्कात अर्धी पब्लिक दिसत असेल तर बाहेर त्याच्यापेक्षा जास्त पब्लिक आहे आणि आपले अनुयायी सर्व आहेत.
आता मी दुसऱ्या गल्लीतनं आलोय, पण तरी पण जिथे गल्ली असेल, जिथे मार्ग असेल तिथून तुम्हाला अनुयायी येताना दिसत आहेत. आणि ही अथांग जनसागर उद्याच्या दिवसापर्यंत थांबणार नाही आहे, तर हे असंच चालू राहणार 6 डिसेंबरपर्यंत हा रात्र. आता आपण आलोय दादर स्टेशनच्या समोरच्या लाईनीत आणि समोरची गल्ली आहे दादर स्टेशनच्या एकदम. आणि तुम्हाला दिसतच असेल आता लोक ज्या प्रकारे यायला सुरुवात झाली आहे. हा आहे जनसमुदाय, भीम अनुयायी.